परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया डॉक्टर सौ सुनीती दुबळे यांनी लिहिलेल्या स्वामी काव्यातील परतत्व स्पर्श या लेखाचा भाग तिसरा. स्वामी जरी नाथ संप्रदायाचे असले तरी त्यांच्याजवळ सांप्रदायिक अभिनिवेश बिलकुल नव्हता. साधनांना अनेकता हे तत्व त्यांना मान्य होतं असं स्पष्ट दिसतं. ते सांगतात, करीगा निष्काम स्वकर्माचरण नामसंकीर्तन विठ्ठलाचे, आत्मनिरीक्षण किंवा धरी ध्यान स्वीकारी साधन आवड येते. म्हणजेच निष्काम कर्मयोग, नामसंकीर्तनात्मक भक्तियोग, आत्मनिरीक्षणाचा ज्ञानयोग किंवा ध्यानयोग यापैकी काहीही स्वीकारलं तरी प्राप्तव्य एकच असल्यानं साधनी निमग्न राहे रात्रंदिन तेणे होय जाण चित्तशुद्धी. आणि या चित्तशुद्धीमुळे आत्मज्ञान म्हणजे सोहम बोध प्राप्त होतो आणि समाधान होतं. कारण त्रिगुणाचे भान हारपे मीपण होता सोहम ध्यान निरंतर, अंती एकमय ध्याता ध्यान ध्येय होता ज्ञानोदय अंतर्यामी असं ते सांगतात. पण हा ज्ञानोदय होण्यासाठी केवळ सोहम ध्यान पुरेसं ठरणार नाही, त्याला ईश्वरानुरागाची जोड आवश्यक आहे. ही जोड मिळवण्याचा सोपा उपाय स्वामीजी सांगतात, हरीचे चिंतन करी रात्रंदिन वाऊगा तो क्षण जावो नेदी, चालता बोलता जेवण जेविता सदा देता घेता हरी ध्यान, आसनी शयनी एकांती लोकांती आठवी श्रीपती अखंडित. असं करता करता नामसंकीर्तन जीवासी आवडे मनबुद्धी जडे हरिपायी, हरिनामापुढे अमृत थोकडे तुच्छ ते बापुडे स्वर्गसुख असं होऊन जातं. बाकी काही खटपट न करता भावबळानं हरिदर्शन घडतं आणि नित्य समाधान प्राप्त होतं असं स्वामी म्हणतात. हे सगळं होण्यासाठी प्रपंच टाकून द्यायला हवा का? या प्रश्नाला स्वामीजींचं उत्तर असं आहे, प्रपंची असावे उदास वर्तन आवरावे मन विवेकाने, असो घरदार कुटुंब संसार नये त्याचा भार वाटो देवो, सुखे वैराग्याचा करावा अभ्यास प्रपंचाचा त्रास मानू नये, स्वामी म्हणे देही न जावे गुंतून हीची असे खूण वैराग्याची.
ही वैराग्याची खूण बाणवण्यासाठी स्वामी वाट दाखवतात. क्षणोक्षणी हाची करावा विवेक, काय ते माईक काय सत्य. नामरूप गुण मिथ्यानाशिवंत, एक ते शाश्वत आत्मपद. विषयाचे सुख नाश्वर माईक, तेथे अरोचक असो द्यावे. स्वामी म्हणे माळ घालिते विरक्ती, बळावता प्रीती आत्मरूपी. ही प्रीती बळावण्यासाठी आवडीनं संकीर्तन, पूजन, स्तवन करता करता स्वामी झाला राममय अशी अनुभूती येते असं ते सांगतात. हा राममयतेचा अनुभव कशामुळे आला? स्वामीजी सांगतात, आम्हा रात्रंदिन हरीचे चिंतन, हरिपायी मन स्थिरावले. आता अंतर्बाह्य हरीचे दर्शन, झालो त्रिभुवन हरिरूप. देखता चरण गेले मी तू पण, संसाराचे भान हारपले. ध्येय ध्याता ध्यान होऊनी आपण, खेळे नारायण स्वामी म्हणे. या उपायाने हरीशी पूर्ण समरसतेचा प्रत्यय येऊ शकतो. हे कसं साधलं असं विचारलं तर स्वामीजी सांगतात, हरिरूप ध्याता हरिनाम गाता, हरीची तत्वता झालो आम्ही. भावबळे देव आपुलासा केला, कृपाळू तो भला सांभाळीतो. संजीवनी गाथेतल्या बरव्या रसिक काव्याला परतत्व स्पर्श आहे. असं परतत्वस्पर्शी अत्यंत रसाळ काव्य लिहिणारे स्वामीजी व्यक्ती म्हणून कसे होते? त्यांचं बोलणं, वागणं, पाहणं सारंच अतीव मृदू होतं. त्यांच्या वर्तनाचं सम्यक वर्णन करण्यासाठी ज्ञानोबारायांची समर्थ वाणीच वापरायला हवी. चंद्रबिंबोनी धारा निघता नभती गोचरा, परी एकसरे चकोरा निघती दोंदे, असं त्यांचं पाहणं असे. चंद्रबिंबातून होणारा अमृताचा वर्षाव लोकांना दिसत नाही, पण चकोर तृप्त होऊन नाचतात. तशी ज्या साधकावर स्वामींची दृष्टी पडत असे ते आनंदानं नाहून निघत असत. स्वामीजींचं चालणं अति हळूवार. फुलावरी भ्रमर पाय ठेविती हळूवार, कुचुंबैल केसर इया शंका असं असे. साच आणि मवाळ मितलेत आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. पुढा स्नेह पाझरे माघा चालती अक्षरे, शब्दपाठी अवतरे कृपाआधी. असं अतिमधुर, अतिमृदू, अतिस्नेहल, कृपायुक्त असं त्यांचं बोलणं असे.
त्यांचा आशीर्वाद कसा असायचा? क्लेशरहित संतोषी जीवन, प्रयाणकाळी सोहम स्मरण, घडो आवडी परमार्थ चिंतन, आशीर्वचन तुम्हासी हे. परमार्थाच्या साधकाला, सोहम साधनेच्या पथिकाला याहून दुसरं कोणतं आशीर्वचन अपेक्षित असणार? आज इतकंच. लेखातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.